आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्यावरून चांगलंच वातावरण तापलं होतं आणि अखेर अनिवार्य करण्याचा हा शब्द मागे घेत जी आर नव्यानं काढलाय. पण तरी सुद्धा तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकावीच लागणार आहे. नव्या जी आर मध्ये केवळ अनिवार्य शब्द हा वगळलाय. वीस विद्यार्थी असल्यास इतर भारतीय भाषा शिकता येणार असा या जी आर मध्ये उल्लेख केलाय. याचा अर्थ तीन भाषांपैकी तिसरी भाषा ही हिंदी असणारच आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, हिंदी भाषा सक्तीला विरोध झाला होता आणि त्यानंतर हा आता नवीन जी आर, नेमकं काय त्या निर्णयावर तोडगा काढण्यात आलेला आहे?
दीपाली, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, राज्य सरकारने एक निर्णय घेतला होता, तो म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी हा विषय सक्तीचा होता, अनिवार्य होता. मात्र आता पर्याय हा शब्द राज्य सरकारनं काढलेला आहे. तीन भाषांपैकी हिंदी भाषा तुम्ही निवडू शकता, मात्र पहिली ते पाचवी हिंदी हा विषय सक्तीचा नसेल अशा पद्धतीनं सांगितलं आहे. मात्र कुठेतरी हा शब्दांचा खेळ आहे असं आपण म्हणू शकतो. पहिलीपासून पहिली ते पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांना तिसरा ऑप्शन हा हिंदी असल्यामुळे त्यांना पर्याय हा निवडावाच लागणार आहे का? महाराष्ट्रातील विद्यार्थी हे काही इतर राज्यातील भाषा निवडणार नाहीत, तमिळ किंवा कन्नड किंवा गुजराती अशा पद्धतीचा भाषेचा पर्याय त्यांच्यासमोर नसेल. आणि या बाबतीत राज्य सरकारने एक असा पर्याय ठेवलेला की जर वीस विद्यार्थी एखाद्या विषयासाठी अनुकूल असतील तर तो विषय शिकवला जाईल. त्यामुळे जे राज्य सरकारचं धोरण होतं की हिंदी विषय हा पहिलीपासून असला पाहिजे आणि तो बंधनकारक असला पाहिजे अशा पद्धतीचा जो काही निर्णय होता तो निर्णय कुठेतरी राज्य सरकार अशा पद्धतीनं लागू करतंय की काय हेच आता स्पष्ट होऊ लागलेलं आहे. कारण का एकीकडे मोठ्या प्रमाणात विरोध जो आहे हा हिंदी या विषयाला झाला होता, पहिलीपासून पाचवीपर्यंत जो हिंदी सक्तीचा विषय झाला होता त्याच्या बाबतीत मनसे असेल किंवा इतर राजकीय पक्ष असतील यांनी आवाज उठवला होता. प्रामुख्यानं मनसेनं हा मुद्दा लावून धरला होता. या सगळ्यावरती राज्य सरकारनं कुठेतरी कशा हा सगळा हा जो प्रकार समोर आलेला आहे हा पर्याय शब्द टाकून पुन्हा राज्य सरकारला हिंदी हा विषय सक्तीचा करायचा आहे का किंवा हिंदी हा विषय असणं असलाच पाहिजे ही मानसिकता आहे का हे याच्यावरनं स्पष्ट होताना पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्य सरकारला कुठेतरी हिंदी हा विषय पहिलीपासून विद्यार्थ्यांनी शिकलंच पाहिजेत हा ही मानसिकता राज्य सरकारची आता या सगळ्यातनं दिसून येते. जो नवीन जी आर काढण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख केलेला आहे की त्रिभाषिक विषय जे असतील हे यामध्ये असतील, प्रामुख्यानं मराठी, इंग्रजी आणि हिंदी. त्यामुळे पहिली ते पाचवी हे विद्यार्थी शिकणारे असतील त्यांना नाविलाज का असेना पण हिंदी हा विषय आता त्यांना निवडावा हा लागणार आहे. पहिलं जे शिक्षण धोरण होतं त्यानुसार पाचवी ते दहावीपर्यंत हिंदी हा विषय असणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण पाचवीत गेल्यानंतर हिंदी हा विषय आपल्याला यायचा, मात्र राज्य सरकारचा जे धोरण आहे की पहिलीपासून हिंदी असलं पाहिजेत आणि हिंदी सक्तीची कुठेतरी या विद्यार्थ्यांवरती केली गेली होती. मात्र हिंदी शब्द हा बंधनकारक किंवा सक्तीची नाही किंवा अनिवार्य नाही अशा पद्धतीचे शब्द, ह्या शब्दांचा सगळा खेळ जो आहे हा केलेला आहे. मात्र पर्याय ह्या माध्यमातून हिंदी ही पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकावीच लागणार आहे, अशाच पद्धतीचा हा जी आर आहे असं म्हणू शकतो दीपाली आपण.
निश्चितच विशाल, त्यामुळे आपण म्हटल्याप्रमाणे केवळ शब्दांचा खेळ करत सरकारने नवा जी आर काढलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.